म्हणजे आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडावंदन होतं. तुम्ही क्लिप बघा, सोशल मीडियावर आली, मीडियाने बघितलं, दाखवली का नाही माहित नाही. पत्रकार बांधवांनो, 30 सेकंद मुख्यमंत्री झेंड्याच्या दोरीला झटके देत होते, झेंडा काय फडकायला तयार नव्हता. माननीय मुख्यमंत्र्यांच्या या कारकिर्दीतलं शेवटचं झेंडावंदन आहे. अहो आता खरं सांगतो ना, पुढे निवडणूक लागणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं शेवटचं झेंडावंदन आहे. माननीय मुख्यमंत्री झेंड्याला झटके देतात, झटके देतात, झटके देतात, झेंडा काय उघडायलाच तयार नाही. कदाचित झेंडा बी म्हणत असेल का, जो तिरंगा फडकवण्यासाठी लाखो क्रांतिकाऱ्यांनी हौतात्म्यांनी जीवाचं बलिदान दिलं, त्या तिरंग्याला गद्दारी मान्य नाही. हे कदाचित आज देशाच्या तिरंग्यानी सांगितलंय भावांनो, देशाच्या तिरंग्यानी सांगितलं.